मन दुखावल्यानंतर मागितलेली माफी आणि मेल्यानंतर केलेले कौतुक यांना काहीच किंमत नसते. जिंकताना अहंकारावर नियंत्रण ठेवा, आपण हरत असताना विचारांवर नियंत्रण ठेवा. कोणाला आपली किंमत कळत नसेल तर नाराज होऊ नका, कारण भंगारच्या व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. चांगलं वागणं, प्रामाणिक राहणं, सत्याच्या मार्गाने चालणं हा जीवनाचा आरसा आहे. जितका आपण त्याचा वापर करतो तितकी आपली चमक वाढते. सुखात आनंद लुटणाऱ्यांपेक्षा दुःखात काळजी घेणारे लोक जास्त महत्त्वाचे असतात. समजायला उशीर झाला पण अनुभव मात्र मोठा आला. आपलं कुणीच नसतं हे आपल्या जवळच्यांनीच शिकवलं. कोणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण एक वेळ वेळ साथ देईल पण कर्म नाही. मिठाची भाकर खाऊन झोपा, पण आपल्याच लोकांसमोर कधी हात पसरू नका, कारण ते जितके देतील त्यापेक्षा जास्त ऐकवतील. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही सर्वांसाठी वाईट झालेले असतात. जीवन छळायला लागलं की नशीब चमकायला वेळ लागत नाही.